नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, RokaThok या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, नगराध्यक्ष आणि नगरपंचायतच्या निवडणुका ह्या झालेल्या आहेत. अनेक ठिकाणी एकनाथ शिंदे यांना घवघवीत यश मिळालं. त्यांचे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, हे मोठ्या प्रमाणात निवडून आणण्याचं काम हे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून झालं. तर दुसरीकडे शरद पवार यांच्या तालमीत वाढणारे अजितदादा पवार यांना ते घडवून आणता आलं नाही. उमेदवार हे नगराध्यक्ष आणि नगरपंचायतचे जे काही नगरसेवक असतील ते निवडून आणता आले नाही. यामागे काय गणित होतं आणि त्या टायमाला काय घडलं होतं, राजकारण कशा पद्धतीने तापलं होतं, तर एक नंबरचा किंग मेकर कोण ठरला होता, जे काही अजितदादा पवार असतील ते उमेदवार पाडण्याचं काम हे कोणाच्या माध्यमातून झालं, तर एकनाथ शिंदे यांचे उमेदवार निवडून आणण्याचं काम हे कोणाच्या माध्यमातून झालं, कशा पद्धतीने त्या ठिकाणी राजकारण घडलं, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा होणार आहे त्या ठिकाणी काय घडेल, परत एकदा एकनाथ शिंदे यांचे उमेदवार निवडून येणार का, अजितदादा पवार यांचे उमेदवार निवडून येणार का, अनेक प्रश्न आपल्याही मनात असतील आणि याचंच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, RokaThok या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे राजकारण तापलं, राजकारणात काय घडते, राजकारण कसं होते अनेकांना माहिती आहे. त्यानंतर जिल्हा परिषद असलेला, पंचायत समिती असलेला, स्वराज्य संघटना असलेला, लोकसभा असलेला, या ठिकाणी राजकारणात कसं घडतं, काय घडतं, कसे डावपेच टाकल्या जातात हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु एकनाथ शिंदे यांना नगराध्यक्ष आणि नगरपंचायतीचे जे काही नगरसेवक असतील हे निवडून आणता आले. तर दुसरीकडे अजितदादा पवार यांचे उमेदवार निवडून येत नाहीत, मोठ्या प्रमाणात त्यांची घसरण होते. नगराध्यक्ष हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाडल्या जातात, नगरसेवक सुद्धा मोठ्या प्रमाणात पाडले जातात. यामागचा किंग मेकर कोण आहे असे आपल्या मनात प्रश्न असतील. किंग मेकर तर खरे मनोज जरांगे पाटील आहेत. ते कसे हेही तुम्हाला सांगतो. कारण तर ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला सहकार्य केलं, हैदराबाद गॅजेट असेल ते एकनाथ शिंदे किंवा त्यांचे मुख्यमंत्री यांच्यावर प्रेशर टाकण्याच्या नंतर एकनाथ शिंदे यांचं प्रेशर गेल्यानंतर कुठेतरी हैदराबाद गॅजेट हे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून लागू करण्यात आलं. त्यानंतर शिंदे समिती असेल, शिंदे समितीच्या माध्यमातून अनेक ठिकाणचे जे काही कुणबी नोंदी असेल ते शोधण्याचं काम हे शिंदे समितीच्या माध्यमातून झालं. त्यानंतर मुंबईत तुम्हाला माहिती आहे की मनोज जरांगे पाटील यांना एक आश्वासन देण्यात आलं होतं, सगळे सोयरे कायदा पारित करू, आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाची जी काही जनता होती, जे काही समाज होता, त्यांच्या माध्यमातून परत मुंबईतून वापस आल्यानंतर त्याच ठिकाणी एकनाथ शिंदे नेहमी वारंवारमध्ये कॉन्टॅक्टमध्ये होते. एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांचं नेहमी बोलणं होत होतं. अनेक ठिकाणी मराठा समाजाला त्या ठिकाणी कुणबी नोंदी शोधल्या शोधण्याचं काम करण्यात आलं होतं. त्यानंतर मराठा समाज हा मोठ्या संख्येने ओबीसीमध्ये गेला होता. मग हैदराबाद गॅजेट असेल किंवा शिंदे समितीच्या नोंदी असेल, याचा फायदा मात्र एकनाथ शिंदे यांना होणं अपेक्षित होता. कारण तर अजितदादा पवार यांना वारंवार सांगितलं जात होतं की तुम्ही धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक करत आहात, याचा तुम्हाला इफेक्ट किंवा त्याचं नुकसान तुम्हालाच भोगावं लागेल, अशा पद्धतीच्या सूचना मीडियाच्या माध्यमातून आणि फोनवरती सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून नेहमी अजितदादा पवार यांना दिल्या जात होत्या. परंतु अजितदादा पवार हे ऐकले नाहीत. कारण तर चाणक्य चाणक्य नीती किंवा धुरंधर ठरणारे हे जे अजितदादा पवार आहेत, अर्थमंत्री असणारे अजितदादा पवार आहेत, उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा पवार आहेत, यांना वाटत होतं की ज्या पद्धतीने लोकसभा असेल, त्यानंतर जे काही निवडणुका या मागच्या झाल्या होत्या त्या टायमा त्या टायमाला जशा पद्धतीने ओबीसी समाजाचा आणि धनंजय मुंडे यांचा फायदा हा म राजकारणात झाला, त्याच पद्धतीचा परत एकदा नगराध्यक्ष आणि नगरपंचायतच्या निवडणुकीत होईल असा त्यांचा भ्रम होता. परंतु वारंवार सांगितल्यानंतर सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. कारण तर तुम्हाला आठवत असेल, संतोष देशमुख यांचा खून झाला, ते प्रकरण इतकं काही गाजलं, मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी चर्चेत असणारा जे काही प्रकार असेल ते नजरेच्या जनतेच्या नजरेसमोर होता. आणि त्यानंतर निकटवर्ती असणारे वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे सहकारी आहेत, हे सगळ्यांना माहीत होतं. नेहमी सूचना दिल्या जात होत्या, नेहमी सांगितल्या जात होतं, परंतु अजितदादा पवार यांनी ते ऐकलं नाही आणि धनंजय मुंडे त्यांना ठिकाणी त्या ठिकाणी स्टार प्रचारक करतात. स्टार प्रचारक केल्यानंतर काय होते आणि कसं घडलं हे सगळ्यांनाच माहिती आहे. कारण तर एकनाथ शिंदे यांना त्या ठिकाणी जागा निवडून आणता आल्या, तर अजितदादा पवार यांना त्यांच्या जागा निवडून आणता आल्या नाही. यामागचं राजकारण, यामागचं गणित आणि एक किंग मेकर कोण ठरला तर मनोज जरांगे पाटील. अजितदादा पवार यांच्या जागा पाडण्याचं काम ही मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालं, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे उमेदवार त्या ठिकाणचे नगराध्यक्ष निवडून आणण्याचं काम सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालं. किंग मेकर कोण आहे अनेकाला माहीत पडलेला प्रश्न असेल, अनेकांना सध्या समजत असेल कशा पद्धतीने राजकारण झालं, काय घडलं हे सगळ्यांना माहीत पडलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने आता जिल्हा परिषद पंचायत समिती असेल यामध्ये काय घडणार, अजितदादा पवार यांचे उमेदवार निवडून येणार का, परत एकनाथ शिंदे हे वर्षी चर्ची चर्चेत राहणार का, अनेक ठिकाणचे उमेदवार त्यांच्या माध्यमातून परत निवडून आणण्याचं काम होऊ शकते का, काय घडेल राजकारणात, नक्कीच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.